आज सांगली येथील महानगरपालिकेसमोर सांगली जिल्हा झोपडपट्टी पुनर्वसन समिती यांच्या विशेष मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, अशा पद्धतीच्या घोषणा करत विशेष मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनाला महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सांगली जिल्हा झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित कुमार काटे, उपाध्यक्ष रवींद्र सदामते, संघटक प्रमुख सूरज मामा पवार, कार्याध्यक्ष श्रीराम सासणे, दीपक माने, सामाजिक कार्यकर्ते अमित भोसले इत्यादी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी स पुनर्वसन समितीच्या वतीने आमचा एक ब्रीदवाक्य आहे की एक लढा झोपडपट्टीसाठी. असे सांगली शहरातील संपूर्ण झोपडपट्टी आम्हाला झोपडमुक्त करायचे आहे. त्यासाठी असे बरेच ठिकाणी घोटाळे चालू आहेत. हा सर्व घोटाळा आम्ही उघडीस आणून त्याचा ना पाठपुरावा पाठपुरावा करून झोपडपट्ट्यांसाठी आम्ही कायमस्वरूपी त्यांच्या सातबारा नाव लागावं यासाठी आम्ही आंदोलन करीत आहे.
सांगली जिल्हा झोपडपट्टी पुनर्वसन समितीतर्फे आम्ही आज या ठिकाणी चिंतामणीनगरमधील झोपडपट्टी वासियांसोबत महापालिकेसमोर आंदोलन करीत आहोत. या आंदोलनाची कारण अशी की मागील वर्षी चिंतामणीनगर झोपडपट्टीमधील सर्व रहिवासी ज्या ठिकाणी वास्तव्यास आहेत त्या झोपडपट्टीमधील बावीस गुंठे जागा ही राजे विजयसिंह पटवर्धन यांनी विकलेली आहे आणि ही विकलेली जागा एकोणीसशे सदुसष्टच्या लेआउटमधील ओपन स्पेस आहे. हे आम्ही माननीय आयुक्त साहेबांना गेली साडेतीन महिन्यामध्ये पाच वेळेला पत्रव्यवहार करून सूचित केलेलं आहे, त्यांना दाखवलेलं आहे. पण या पत्रांची त्यांनी आज अखेर दखल घेतलेली नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व झोपडपट्टीवासियांच्या वतीने आंदोलन करीत आहोत. या आंदोलनातील आमच्या मागण्या अशा आहेत आणि तो ओपन स्पेस असल्यामुळे शासन निर्णय दोन हजार दोन प्रमाणे त्या ठिकाणी आमचं मोजमाप होऊन आमच्या झोपड्या आमच्या नावावर झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर सर्वे नंबर दोनशे एक मध्ये जवळपास आठ एकर अठरा गुंठे तात्कालीन नगरपालिकेने चिंतामणीराव पटवर्धन राजे यांच्याकडून खरेदी केलेले आहे. त्या जागेचं मोजमाप करून महापालिकेनं त्या जागा ताब्यात घ्याव्यात, ही दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे की सर्वे नंबर दोनशे एक मधील नगररचना विभाग मनपा यांच्याकडून फाईल गायब आहे. त्यांनी फाईल जाणीवपूर्वक घाळ केलेली आहे असं आमचं मत आहे. ती फाईल घाळ असलेल्याची पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नोंद करावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे. या सर्व मागण्या घेऊन झोपडपट्टी वासियांसोबत आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत, आयुक्त साहेबांना जाब विचारत आहोत. या ठिकाणी सांगलीचे राजे हे झोपडपट्टीधारकांच्या झोपड्या विकून जगत आहेत, हे अतिशय दुर्दैवी आहे. शिवाजी महाराजांचा काळ आपल्याला आठवतोय. अहोरात्र युद्ध खेळून रयतेला जगवण्याचं काम केलं, पण हे आपले राजे हीच जागा परत लेआउट चेंज करून राजे विकतायत आणि ह्या गोष्टीची चौकशी प्रशासन करत नाही. ही खंत या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी बोलून दाखवतोय आणि हे तुमच्या मीडियाच्या माध्यमातून ही खंत आमची प्रशासनापर्यंत राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचवावी एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.